तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे तूर बाजारभाव, तसेच कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला सर्वात उच्चांकित दर मिळत आहेत हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिली बाजार समिती हिंगणघाट प्रतलाल 4527 क्विंटलची आवक, किमान दर 5705, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7755 रुपये प्रति क्विंटल. कारंजा बाजार समिती 3500 क्विंटलची आवक, किमान दर, कमाल दर व सर्वसाधारण दर 7745 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मलकापूर बाजार समिती प्रतलाल 3860 क्विंटलची आवक, किमान दर 6875, सर्वसाधारण 7600 तर कमाल 7675 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समिती प्रतलाल 1000 क्विंटलची आवक, किमान दर 6720, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7475 रुपये प्रति क्विंटल. सावनेर बाजार समिती प्रतलाल 1070 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7250 तर कमाल 7500 रुपये प्रति क्विंटल. बाबुळगाव बाजार समिती प्रत हायब्रीड 900 क्विंटलची आवक, किमान दर 6800, सर्वसाधारण 7200 तर कमाल 7460 रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर बाजार समिती प्रतलाल 1000 क्विंटलची आवक, किमान दर 6720, सर्वसाधारण 7100 तर कमाल 7475 रुपये प्रति क्विंटल. मोर्शी बाजार समिती 804 क्विंटलची आवक, किमान दर 7200, सर्वसाधारण 7325 तर कमाल 7450 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती पाचोरा प्रतलाल 650 क्विंटलची आवक, किमान दर 6465, सर्वसाधारण 7751 तर कमाल 7980 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा ह्याचे तूर बाजार भाव व असा आहे आजचा व्हिडिओ. अशाच प्रकारे रोजचे तूर, हरभरा, सोयाबीन, कापूस बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.